इचलकरंजीत उसाच्या ट्रॅक्टरमधून पडल्याने तरुणाचा मृत्यू, चालक फरार. इचलकरंजी शहरातील नदिवेस नाक्याजवळ आज रात्री 9:30च्या सुमारास ऊस वाहतूक करणारी रिकामी ट्रॅक्टर ट्रॉलीमधून मद्यधुंद अवस्थेत असलेल्या अजय योगेश साळवे (वय 19, राहणार जालना) या तरुणाचा ट्रॅक्टरमधून तोल जाऊन पडल्याने जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. दरम्यान, कर्नाटक व महाराष्ट्र राज्याला जोडणाऱ्या रस्त्यावर अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने धाव घेतली. टोळी मुकादम अर्जुन बाबर यांनी मृताची ओळख पटवून दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्याला शवविच्छेदनासाठी शहरातील आयजीएम हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला असून अजय याच्या ऊस तोडणाऱ्या टोळीतील कामगारांनी आयजीएम हॉस्पिटल बाहेर गर्दी केली होती. या टोळीतील सर्वजण हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे वास्तव्यास होते. दरम्यान, आज सायंकाळी कर्नाटकात ऊस तोड करून सर्वजण रुकडीकडे जात होते. नदीवेस जवळ आली असता अचानक घडलेल्या घटनेने दिवसभर एकत्र काम करून आपल्यातील सहकारी अचानक अपघातात मयत झाल्याचे कळताच सहकाऱ्यांना अश्रू अनावर झाले. या रस्त्यावर ऊसाच्या वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टरचा वापर होतो, मात्र वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. त्यामुळे अपघातांची शक्यता सतत निर्माण होत असते. स्थानिक नागरिकांनी यावर नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने या प्रकारांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच या अपघातामुळे ऊस वाहतुकीसाठी वापरणाऱ्या वाहन चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे. Manchester Times करिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन संतोष मोकाशी, इचलकरंजी.